माळशिरसकरांनी जो सत्कार ठेवला आहे त्यामध्ये भाऊंना माझी सुद्धा हात जोडून विनंती आहे, माळशिरसकरांना तुम्ही द्याच, तुम्ही देऊ शकताय, कारण इकडे पालकमंत्री आहे, तिकडे ग्रामविकास मंत्री आहे, त्यामुळे माळशिरसकरांना देणं फार सोपं आहे. परंतु जतसाठी सुद्धा तुमचं प्रेम आहेच, पण ते जास्तीचं जत तालुक्यावरती राहू द्या, ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. दोन तीन मागण्या मी राज्यासाठी जयाभाऊंच्याकडे करणार आहे, कारण भाऊ ग्रामविकास खात्याचे मंत्री, आमची अपेक्षा अशी आहे की पुढची 25-50 वर्ष महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली पाहिजे. अरे हे ग्रामविकास खात्याला मंत्री दिला होता देवाभाऊनी, तो जयाभाऊ होता की जयाभाऊनी गावगाड्याच्या लोकांच्यासाठी खूप चांगले निर्णय केले. मी एक तुम्हाला विनंती करणार आहे की गावात 12 बलुतेदार लोक खूप आहेत, मोठ्या मोठ्या गावामध्ये, छोट्या गावात हे प्रश्न नाही, पण 12 बलुतेदार लोक 10 बाय 10च्या खोलीत राहत आहेत. आजोबा 10 बाय 10च्या खोलीत राहत होता, पंजोबा राहत होता, आमचा बाप पण राहतोय. आम्हाला जास्त जागा नाही, अंगण नाही, घरामध्ये सगळी घर आहे, गल्लीमध्ये घर आहे. आणि मग आमच्या घरामध्ये एखादा जर लग्नाचा कार्यक्रम असेल, सवासणीचा कार्यक्रम असेल, साखरपुड्याचा कार्यक्रम असेल, हळदीचा कार्यक्रम असेल किंवा एखादा दुःखाचा कार्यक्रम असेल, तिथं आम्हाला जागाच नाही, मंडप टाकू शकत नाही. मंडप टाकायचं म्हटलं तर जागा नाही आणि जागा असली तर पैसा नाही. मी भाऊ तुमच्याकडे विनंती करतो की तुम्ही तो निर्णय घ्यावा देवाभाऊ आणि तुम्ही चर्चा करून या महाराष्ट्रातल्या 12 बलुतेदारांच्यासाठी काही तुम्ही आता जिल्ह्याला 36 जिल्हे आहेत आपले, तुम्ही ठराविक ठरवा, प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा मंडळ कार्यालय सरकारच्या माध्यमातून चालू करा की जिथे गरीबाची लग्न 5,000 रुपये मध्ये होतील ते तुम्ही करू शकता. आणि ते ग्रामपंचायतीला चालवायला द्या. जे गरीब लोक आहेत त्यांना 5,000, मोठी सावकार लोक बाळासाहेब एरंडे साहेबांसारखे असतील तर त्यांना 50,000 ठेवा, 70,000 ठेवा, 1 लाख ठेवा. ते सगळं चालेल, ग्रामपंचायत सक्षम होईल आणि गावगाड्यातल्या लोकांचं पण काम होईल, ते तुम्ही करू शकता. आणि ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. दुसरी एक विनंती आहे, कोकणामध्ये धनगरवाडे खूप आहेत, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, सातारा जिल्ह्यामध्ये पाटण, वाई आणि खंडाळा आणि जावली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यात धनगरवाडे आहेत. आणि भाऊ आता तुम्ही निर्णय घेऊ शकता, तुमच्या हातामध्ये आहे. 500 लोकसंख्येमध्ये त्यांना विशेष बाब म्हणून ग्रामपंचायत स्थापन करण्याचा जर एक क्रांतिकारी निर्णय केला तुम्ही तर हे जे विस्कळीत लोक आहेत, विस्थापित लोक आहेत, त्या लोकांना काहीतरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगलं स्थान मिळू शकतं आणि हे निर्णय घेण्याचं तुमच्या हातामध्ये आहे. मागे आपलं सरकार असताना धनगरवाड्यांना जोडणारे, बंजारा.
तांड्यांना जोडणारे आणि आदिवासी पाड्यांना जोडणारे रस्ते सरकारने घोषित केले. आदिवासी पाड्यांना जोडण्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना, बंजारा तांड्यांना जोडण्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आणि धनगरवाड्या वस्त्यांना जोडण्यासाठी महाराजा यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना. खूप चांगली योजना जाहीर केलेली आहे, परंतु त्याला बजेट दिलेलं नाही. भविष्यामध्ये तुम्हाला त्या विषयावरती जर काही काम करता आलं तर नक्की ही सगळी गावं हे शहराशी जोडली जातील, वाड्या वस्त्या गावाशी जोडल्या जातील आणि तिथल्या लोकांना चांगल्या सुविधा मिळू शकतील. परंतु ज्या काजोळकरांनी बाबासाहेबांचा पराभव केला त्या काजोळकराला 1974ला पद्मश्री दिला या काँग्रेसवाल्यांनी, पण बाबासाहेबांना दिला नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती जेव्हा व्हीपी सिंगाचं सरकार 1990ला या देशामध्ये आलं तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती उभा असणाऱ्या सरकारने केलेलं आहे. हे खूप अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यामुळे आज मी बोलण्याचं कारण काय आहे, जर संविधान आलं नसतं, जर लोकशाही आली नसती तर गावगाड्यातल्या लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला नसता. दोन प्रवाह होते की काही मोजक्या लोकांना मतदान द्या, पण डॉक्टर बाबासाहेबांचं मत होतं की सरसकट सगळ्या लोकांना मतदान द्या. गावामध्ये राहणाऱ्या माळशिरस तालुक्यात राहणाऱ्या पाडातल्या पोराला सुद्धा एकाच मतदानाचा अधिकार आहे. तर या देशातल्या गर्भश्रीमंत असणाऱ्या टाटा बिर्ला अंबानी लेवलच्या लोकांना सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. हे बाबासाहेबांच्यामुळे झालं आणि म्हणून माझा आणि जयाभाऊचा आज इथे सत्कार होतोय. आज जयाभाऊंच्या वरती इतकी मोठी जबाबदारी आहे. ग्राम विकास खातं त्यांच्याकडे आहे. या महाराष्ट्रामध्ये 28,000च्या वर ग्रामपंचायती आहेत आणि त्यामुळं गावगाड्याशी संबंधित असणारं खातं जयाभाऊंच्याकडे आल्यामुळं नुसत्या माळशिरसच्या नाही, गावगाड्याच्या सगळ्याच लोकांच्या अपेक्षा उंचावले. मी सुद्धा का आलो इथं, मला सुद्धा म्हटलं की जयाभाऊचा कार्यक्रम तर मला चुकून चालत नाही, कारण गावगाड्याचा विकास जयाभाऊला वगळून होऊ शकत नाही. आणि माझ्या तर मतदारसंघामध्ये 126च्या वर ग्रामपंचायत भाऊ, आणि त्यामुळं माळशिरसवरती तुमचं लक्ष आहे, सातारा जिल्ह्यावरती तुमचं लक्ष आहे, महाराष्ट्रावरती तुम्हाला द्यावं लागणारच आहे. परंतु दुष्काळी तालुका आहे आणि क्रमांक 288 आहे, लास्ट नंबर आहे. लोकांमध्ये पण संदेश जाईल अशी माझी तुमच्याकडे विनंती आहे. जयाभाऊ हा खमक्या माणूस आहे, हे सोपं काम नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेव्हाचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यांना टक्कर देणं, सर्वसामान्य जन घरातून येणं आणि लोकांच्या मधून निवडून येणं हे साधं सोपं काम नाही आहे. परंतु जयाभाऊंनी 2007लाच ते केलं, कारण ते पहिल्यांदा जिल्हा परिषदचे सदस्य झाले आंधळी गटातून आणि लगेच 2 वर्षामध्ये ते विधानसभेचे आमदार झाले. अपक्ष आमदार पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते पण बहुजन समाजातल्या पोरानं होणं, कुठलाही वारसा नसताना ते येड्या गबाळ्याचं काम नाही, ते जयाभाऊंनी करून दाखवलेलं आहे. आणि त्यांना पाडण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु त्यांना ते जुमानलेले नाही. आणि मग असे प्रयत्न त्यानंतर मग राजकारणामध्ये दोन गोष्टी केल्या जातात. एक तर योद्धा शरण येत नाही तर त्याला बदनाम करून टाका. दोन पर्याय प्रस्थापितांच्याकडे असतात की एक तर त्यांना केसेस घाला, तुम्ही शरण या, आम्ही तुम्हाला सोडून देतो, नसेल तर मग तुम्हाला बदनाम करायचं. तुम्ही बघितलं मागच्या महिन्यात भाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अरे परंतु या महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्यांनी बघतीये आणि भाऊच्या सोबत आमच्यासारखे सहकारी आहे, छातीचा पोट करायला आम्ही तयार आहे. भाऊ तुम्ही बिनधास्त लोकांची कामं करत राहा, हे असे अटॅक होत राहतात, ही लोक तेवढेच काम करतायत, तेवढेच त्यांच्याकडे धंदे आहे, पण तुम्ही त्यांना पुरून उरला आणि त्यांचं सगळं जे काम होतं ते सगळ्या जनतेच्या समोर आणलेलं आहे आणि आता जनतेच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा नक्की येईल, त्यामध्ये काही शंका असण्याचं कारण नाही, कारण निर्णय क्षमता प्रचंड असणारं हे व्यक्तिमत्व आहे, हे नेतृत्व आहे आणि तळात आलेले नेता आहे. डायरेक्ट एखादा नेता लगेच प्रश्न कळत नाही, ग्रामपंचायतीचं कळत नाही, गावगाड्यातलं कळत नाही. जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्यांनी काम केल्यामुळं गावातल्या सगळ्या प्रश्नांची त्यांना जाण आहे आणि मला वाटतं कदाचित त्यामुळेच ग्रामविकास खातं देवाभाऊनी जयाभाऊच्याकडे दिलं असेल की हो गडी गावात आलेला आहे, जिल्हा परिषद मधून आलेला आहे, सरपंचाला काय पाहिजे, ग्रामसेवकाला काय पाहिजे, तिथल्या क्लर्कला काय पाहिजे, ग्रामपंचायतीच्या शिपायाला काय पाहिजे, याचे सगळे बारकावे जयाभाऊच्याकडे आहे. अंगणवाडी ताईचा काय प्रश्न आहे, मदतनीस ताईचा काय प्रश्न आहे, गावातल्या शिक्षकाचा काय प्रश्न आहे, एवढं मोठं खातं आहे जयाभाऊने एवढं सगळं सांभाळायचं आहे, हे सोपं नाही. आणि त्यामुळे एका तरुण तडफदार युवा नेत्याकडे ग्राम विकास खाता आलंय, इतकं वजनदार खाता आलेलं आहे आणि त्यामुळे गावाकडच्या लोकांचं तुमच्याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि आता आमच्याकडे लोक येतात, हे भाऊला सांगा, ते भाऊला सांगा, आणि म्हणून आम्ही सगळेच विषय तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. भाऊला किती लोड द्यायचा, परंतु आता नाही इलाज आहे, जो माणूस येईल तो तुमच्याकडे, कारण आम्हाला आता मधलं वकिली करायची आता आमच्याकडे जबाबदारी आहे आणि ते काम पोस्टमनचं काम आमच्याकडे आहे, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, तुमच्याकडे ते करू. आप्पासाहेब देशमुख साहेब हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथं काम करतायत. रामभाऊंना विधानसभेला थोडक्या मतामध्ये निसटता त्यांचा पराभव झाला, लोकसभेला त्यांचा थोडक्या मतामध्ये पराभव झाला, परंतु आता ज्या ताकदीनं, ज्या क्षमतेनं ते माळशिरस तालुक्यामध्ये काम करतायत, आता याची संपूर्ण जबाबदारी ही माननीय जयाभाऊच्याकडे आलेली आहे, रणजितदादा निंबाळकरांच्याकडे आलेली आहे आणि त्यामुळे नक्की माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा खूप ताकदीनं भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष व्यवस्थितपणे काम करताना जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, कारण माझा सत्कार करण्याची पहिल्यांदाच संधी जतच्या लोकांनी मिळवून दिलेली आहे. नाहीतर तुम्हाला माहित आहे मी किती वेळा निवडणुका लढलोय. मी 2009 लढलोय, 2014 लढलोय, 2019 लोकसभा लढलोय, 2019 विधानसभा लढलोय, आता 2024ची विधानसभा मला लोकांनी निवडून दिलं आणि त्या जनतेच्यामुळं मला आता संधी मिळते सन्मान करून घेण्याची. त्या मायबाप जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी मला पाठवलं. माननीय देवाभाऊला धन्यवाद देतो की त्यांनी मला विधान परिषदेची संधी दिली 2020ला. एका सामान्य कुटुंबातल्या पोरांना विधान परिषदेची संधी मिळणं खूप कठीण आहे. लॉबिंग करायला कोणी नाही, सांगायला कोणी नाही, तरी सुद्धा माझं गाव पडळकरवाडी आटपाडी तालुक्यात, तिथून 800 किलोमीटर नागपूर आहे. नागपूरमधलं लक्ष ठेवून मला विधान परिषदेची संधी दिली. आता विधानसभेचं तिकीट दिलं, तिथं मला निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्यामुळे मी आलो ना. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोण ना कोण माणूस असा येतो, तो त्याला जपावा लागतो, आपण जपायला पाहिजे. बघा, जेवण आपण पंगत बसलेली असते, पंक्तीमध्ये वाढायला सगळे येतात. समजा मांसाहारी जेवण आहे, मटनवाला एकदाच पीस द्यायला येतो, परत येत नाही. रसावाला सारखा येतो, भाकरीवाला सारखा येतो, भात घ्या भात घ्या भात घ्या म्हणून सारखा येतो. किंवा आपल्या लग्नामध्ये जेवणाचा पंगत असते, लाडू घ्या लाडू घ्या, शिरा घ्या, भात घ्या, आमटी घ्या, सगळं म्हणतोय, पण मीठ एकदाच येतं. मीठ एवढा डबल येतो का? असं आयुष्यामध्ये एखादा माणूस येतो की तो माणूस आपण जपूनच ठेवायला लागतो. माझ्या आयुष्यामध्ये देवाभाऊ आलेले आहे, ते माझ्या आयुष्याला पुरणारं नेतृत्व आहे. जयाभाऊच्या पण आयुष्यामध्ये नेतृत्व आहे. रामोच्या आम्ही जी नवीन पिढी आहे, आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये देवाभाऊंसारखा नेता आम्हाला मिळाला, तो नेता जपणं, त्या नेत्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं, त्यांना पण बदनाम करण्याचा अनेक वेळा प्रयत्न होतो, पण जुमानत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांना माहित आहे की देवाभाऊच काहीतरी करू शकतात, गरिबांसाठी करणारा नेता आहे. आणि जयाभाऊंच्या खात्यानं आणि देवाभाऊंच्या खात्यानं क्रांतिकारी निर्णय केला मागच्या महिन्यामध्ये. या महाराष्ट्रामध्ये 20 लाख घरकुला एकाच वेळेस गरीब लोकांना देण्याचं काम माननीय देवाभाऊंनी आणि जयाभाऊंनी केलं आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून 20 लाख घरं दिली, 20 लाख घरं. आणि कुणालाच हे शक्य नाही. गावातल्या लोकांच्या घरी जावा की ज्यांना घरकुल देवाभाऊनी आणि जयाभाऊनी दिला आहे. आणि याच्या पुढं केंद्र सरकारने 1,20,000 रुपये दिले, परंतु देवाभाऊ आणि जयाभाऊने 50,000 रुपयाची वाढ त्या घरकुलामध्ये केली. मित्रांनो, गरिबांच्यासाठी हा क्रांतिकारी निर्णय आहे. 1,20,000, परत यांनी 50,000 दिले, 26,000 रुपये रोजगार हमीतून, 12,000 रुपये शौचालयाचे, 2,08,000 रुपये हे घरकुलासाठी जयाभाऊनी दिलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून देवाभाऊचं आणि जयाभाऊचं तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे. कुणी गरिबांची बाजू घेतली? कोण बोललं होतं? कुणी निवेदन दिलं? कुणी आंदोलन केलं का? आंदोलन झाल्यानंतर एखादा निर्णय होतो, परंतु कुठल्या महाराष्ट्रातल्या नेत्याने आंदोलन करता की गरिबांच्या घरामध्ये तुम्ही पैसा वाढ करा. हे जाण असणारे नेते आहेत देवाभाऊ. त्यांना कळालं की 1,58,000 घर होत नाही, शौचालय होत नाही. त्याच्या पुढे जाऊन 2,08,000 दिले, पण आता जेवढी घरं होणार आहेत त्याच्या घरावरती सोलर पॅनल, म्हणजे आयुष्यभर त्याला लाईट बिल येणार नाही. त्याचे पैसे किती तयार करा यामध्ये. आणि त्याच्या पुढे जाऊन 5 ब्रास वाळू फ्री. ट्रॅक्टरवाल्यानं तुमच्यासाठी नाही, ते घरकुलवाल्यांसाठी आहे. हे जयाभाऊनी केलंय, हे जयाभाऊनी केलंय. सांगा, ही नेते मंडळी आहे, यांच्या पाठीमागे आपण राहूया. रामभाऊ, तुम्ही सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करताय, ताकदीनं काम करताय. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो. माझा सन्मान केला, जयाभाऊचा सन्मान केला, त्याबद्दल आप्पासाहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला जयाभाऊ कानात म्हणले, आप्पासाहेब दिसतोय साधा, पण तो साधा नाही, तो एकदम रगेलपणे काम करतोय. मी म्हणलं साधा गडी आहे, नाही म्हणले एकदम ताकदवान आहे. आणि जयाभाऊ तुम्हाला ताकदवान म्हणणं यातच तुमच्या कामाची पोचपावती आहे. जयाभाऊ, माझी विनंती आहे, व्यासपीठावर असंख्य सहकारी आमच्या इथे बसलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे. आता मी बोलत नाही, पण त्यांना बरं वाटावं, नाही ते मला आमचं काही तुम्ही बोला ना, पण भाऊ हे सगळे लागणारी पोरं आहेत, झगडणारी पोरं आहेत आणि तुमच्या बाजूला ठामपणे उभा राहणारी पोरं आहेत, यांच्यावरती तुम्ही लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.